शुभ सकाळ मंडळी, जय सद्गुरू. आज मी लवकर उठले कारण माझी बैठक आहे. बैठकीवरून आल्यावर भेटू. बघा केवढं छान आहे क्लायमेट, मस्त हिरवा हिरवा. बाय. मी बैठकीवरून आली. आज आमच्याकडे मस्त टेस्टी टेस्टी भरलेल्या चिंबोऱ्या आहेत आणि एकीकडे पाकट सुद्धा आहे. व्हेजिटेरियनसाठी मशरूम मसाला आणि मेथीची भाजी. आई आमची कोलंबी साफ करते. आई त्याच्यानंतर आता मच्छी घेशील ना?
मच्छी केली होती. आणि कोलंबी.
आज संडे स्कूलला सुट्टी असल्यामुळे आम्ही कुठेतरी बाहेर चाललोय. या मग.
कबुतरांचे झुंड कबू.
बघा आजचं क्लायमेट किती सुंदर आहे.
आताच नेमके पोहोचले.
आता आम्ही ब्रिज चढतो. हा रस्ता तर वाशीला जातो. आम्ही आलो आहोत तलावावर. हे बघा.
ना.
आणि तिथं तो पण आहे बघ, व्हाईट व्हाईट शील.
वाटतो काही. हा तलाव सुंदर व खूप मोठा आहे. आम्हाला तलावामध्ये एक साप दिसला. तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दिसला असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा, तलाव जवळ मुलं स्केटिंग सुद्धा करतायत. त्या बाजूला एक पार्क आहे, तिकडे जाऊन नाही दिला. बोलतायत का चार वाजता जायचं आहे, म्हणून म्हणून आम्ही सॅड झालो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमचा मूड ऑफ झाला कारण की गार्डन बंद होता, म्हणून आम्ही घरी आलो. पप्पा, आपण कुठे चाललोय सांगा ना. आम्ही आलोय साईबाबा मंदिरात. चला आतमध्ये जाऊया. मी फर्स्ट टाइम आली. इथे खूप सारे देवांचे फोटो लागलेले. आम्ही मंदिरात गेलो आणि साईबाबाचे दर्शन पण घेतले. त्याच मंदिरात शंकराची पिंडी सुद्धा आहे. आम्ही तिथेही दर्शन घेतले. आता आम्ही साईबाबाचे दर्शन घेऊन निघालो घरी. आता माझ्या पप्पांनी इकडून एक मोठा पांडा घेतलेला आणि दादानी पण मला इकडूनच एक टेडी बिअर घेऊन गेले. आम्हाला घरी जाता वेळ खूप सारी ट्रॉफी भेटली. माझ्याकडून तुम्हाला सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे.
हाय फ्रेंड्स, मी मॅगी बनवते. तुम्ही कधी बनवली आहे का दोन मिनिटाची मॅगी? यांश, तुला पण पाहिजे मॅगी? थांब, मी लवकर लवकर बनवते. हाय फ्रेंड्स, मॅगी झाली आहे, तुम्ही पण या खायला. हाय फ्रेंड्स, मी आणि आमच्या आई लसूण सोलतो. तुम्ही पण सोलता का तुमच्या आईसोबत लसूण?
चिऊ, ए चिऊ, किती लसूण सोलले?
असे.
बाबा.
लसूण सोलता येतो का तुला? हम्म.
हाय फ्रेंड्स, उद्या माझा युनिट टेस्ट आहे म्हणून मी रीडिंग करते. हे बघा, माझ्या मम्माने मला रिव्हिजन लिहून दिलंय.
कोणता पेपर आहे उद्या?
मराठीचा आहे.
ओके.
रात्रीसाठी कोलंबी फ्राय, सोयाबीनची भाजी आणि भेंड्याची भाजी. गुड नाईट, जय सद्गुरू, उद्या भेटू.